मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर चला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना पाहायला मिळणार आहे मी कशा पद्धतीने गौराईला साडी नेसवली आणि स्वागत केलं, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. तर यावेळी मला गौराईचं साऊथ इंडियन लुक करायचं होतं, त्यामुळे चौरंगावर डबल टेपच्या मदतीने मांडणी सिक्युअर करून घेतली, तिला परकर घातला आणि गौराईची कंबर व्यवस्थित दिसावी म्हणून अशा पद्धतीने सुतळीच्या मदतीने साडी बांध. मग सुरुवात केली साडीच्या मिऱ्या घालायला, पूर्ण साडीच्या मिऱ्या घालून घेतल्या. आता व्हिडिओला थोडासा उशीरच झाला आहे, त्यामुळे तुम्ही काही लाईक करायला उशीर करू नका, सगळ्यांनी पटकन व्हिडिओला एक लाईक करून टाका. मिऱ्या घालून घेतल्या, मग सासूबाईंच्या मदतीने त्या पूर्ण सेट करून घेतल्या आणि तिथं एक असा मोठासा पिन लावून घेतला. मग त्या मांडणीमध्ये व्यवस्थित सगळ्या साईडनी कव्हर करून खोचून घेतल्या आणि परत सिक्युअर करून घेतल्या. तर तुम्ही इथं पाहू शकता चौरंगाच्या मदतीने चांगलाच घेरदार आलेला आहे. मग पूर्ण असा घागरा टाईप साडी दिसावी म्हणून पूर्ण सगळीकडनं परत एकदा मिऱ्या हे करून व्यवस्थित पसरून घेतल्या. तुम्ही पाहू शकता मी मस्तपैकी मिऱ्या सेट केल्या आहे. नंतर आता त्यावर आपली गौराईंची बॉडी ठेवायची, तर ही फायबरची बॉडी आहे. गौराई घेतल्या त्याच का दादांकडनं घेतली होती 2-3 वर्षापूर्वी. मग मस्तपैकी गौराईचे दोन्ही हात व्यवस्थित बसून घेतले. तर तुम्ही यावर्षी कशा पद्धतीने गौराई बसवल्या नक्की कॉमेंट करून सांगा. मग काय केलं, नेटची ओढणी घेतली, तिच्या व्यवस्थित घड्या घालून घेतल्या, म्हणजे आता गौराईच्या डोक्यावर पण थोडासा पदर आला पाहिजे. मग त्यासाठी काय केलं, आधी कमरेला मस्तपैकी पिनाने टक करून घेतली. कमरेला व्यवस्थित सेट झालं. मग काय केलं, पदराच्या मिऱ्या घालायला घेतल्या, तर थोडासा पदर खांद्यावर पण म्हणजे डोक्यावर पण द्यायचा होता गौराईच्या, त्याच्यामुळे थोडासा जास्त सोडला. सगळ्या बाजूने व्यवस्थित पाहून मग काय केलं, एक पिन घेतला आणि तो लावून घेतला. नेटची ओढणी आणि साडीचं कॉम्बिनेशन जरा जास्त छान दिसत होतं. मग पुढून व्यवस्थित सगळं सेट करून मागं एक पिन घेतला आणि तो ओढणीला अशा प्रकारे व्यवस्थित लावला आणि कारभारांच्या मदतीने गौरायावरती ठेवून घेतल्या. गौरायावरती ठेवल्यानंतर परत मग त्यांच्या मिऱ्या व्यवस्थित सेट करून घेतल्या. आता गौरायांचा सेम लुक झाला होता. मग कॅमेरामॅन आणि मला पण सेम लुक करायचा होता. मग मस्तपैकी आम्ही दोघींनी चेंज करून घेतलं आणि गौरायांचं सामान बाहेरच होतं, त्यांना मस्तपैकी रांगोळी वगैरे काढून वाजत गाजत घरात घ्यायचं होतं. मग काय केलं, मस्तपैकी केली पूजा. मग सगळ्यात आधी काय केलं, मी मस्तपैकी गौरायांना हळदी कुंकू डोळ्यांना पाणी लावून मस्तपैकी पूजा करून घेतली. माझ्यानंतर कॅमेरामॅन पण बसला, गौरायांना पूजून घेतलं कॅमेरामॅननी पण. मग सासूबाई, वहिनी, चष्मी सगळ्यांनी आम्ही मस्तपैकी 5-6 वाजता मिळून पूजा करायला घेतली आणि मग गौरायांचं केलं असं स्वागत.
आली का गौराई? आली आली गौराई. हळदी कुंकवाच्या पावली. आली का गौराई? आली आली गौराई. हळदी कुंकवाच्या पावली. आली का गौराई? आली आली गौराई. कशाचं पावली? हळदी कुंकवाच्या पावली. आली का गौराई? आली आली गौराई. कशाचं पावली? हळदी कुंकवाच्या पावली.
हळदी कुंकवाच्या पावली. आली आली गौराई. कशाच्या पावली? हळदी कुंकवाच्या पावली.
आली का गौराई?
आली आली गौराई.
कशाच्या पावली?
हळदी कुंकवाच्या पावली.
आली का गौराई?
आली आली गौराई.
कशाच्या पावली?
हळदी कुंकवाच्या पावली.
आली का गौराई?
आली आली गौराई.
कशाच्या पावली?
हळदी कुंकवाच्या पावली.
गौराई आत घेऊन झाल्यानंतर मस्तपैकी घेतलं सगळ्यांना हळदी कुंकू लावून. तर काऊची भलतीच मस्ती चालू होती.
त्याला
त्याला लावा, त्याला लावा खाली. त्याच्या बोटात लावा.
तुला लावायचं?
नाही, त्याच्या हाताने घेणार तो. हा.
मग कॅमेरामॅनच्या मदतीने मस्तपैकी गौराया सजवायला घेतल्या. मग मुखवटे ठेवले आधी, त्याच्यानंतर ते थोडेसे मागे झुकल्यासारखे वाटत होते म्हणून थोडंसं कागदाच्या बोळ्याने त्यांना व्यवस्थित सेट केलं. मग कॅमेरामॅन एक एक करून दागिने वस्तू जे मागन ते देत होता. मग पटापटा काय केलं, घालून घेतलं. तर तुम्ही आता पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने गौराईला साडी घातली आणि मस्तपैकी दागिने व्यवस्थित सेट करून घेतलं. आणि हो, यापुढे आपला हळदी कुंकवाचा आणि मंगळागौरीचा तसंच गणपती विसर्जनाचा व्हिडिओ येणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.